Good morning friends, आज आहे चार नोव्हेंबर. दिवाळीचा फराळ खाऊन झाला आहे, भरपूर दिवाळी सेलिब्रेशन झालं आहे आणि आता आम्ही कोल्हापूरवरून मुंबईसाठी निघालो आहोत. चहा प्यायला आम्ही अतिथीमध्ये थांबलो होतो. भूपाने मात्र सकाळी सकाळी मस्तपैकी आईस्क्रीम एन्जॉय केलं. आईस्क्रीम प्रेमी आहे ते. आम्हाला फोटो काढायला आवडतात मायलेकींना. नंतर बारा साडेबारा वाजता थोडी भूक लागली, पण जेवणाची इच्छा नव्हती, त्यामुळे थोडंसं हेवी नाश्ता केला. भूपाने वडा मागवला, आम्ही मसाला डोसा खाल्ला. माझ्या मैत्रिणीने मात्र स्पेशल चीज मसाला डोसा मागवला होता, ज्यामुळे ड्रायफ्रूट्स होते, चीज होते. टेस्ट वाईज खूप छान होता. घरी करून पाहायला काहीच हरकत नाही. हे आहे आमच्या कॅमेरामॅनचं काम, म्हणजे भूपाचं. ज्या हॉटेलमध्ये आम्ही खायला थांबलो होतो तिथे बर्ड व्हॅली होतं. तिला पक्षी आणि सगळं आवडतं, तर तिने त्याचा एक छोटासा शूट केलं. छान होतं. हॉटेलमध्ये सगळ्या पदार्थांची टेस्ट खूप छान आहे आणि हॉटेलही छान वाटलं आम्हाला. सो आम्ही आता मुंबईसाठी परतलो आहे. Thank you friends.